Jio कंपनीकडून ही जॉब ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे. Jio customer associate programme करून ही जॉब फुलफिल करण्यात येणार आहे. पार्ट टाईम व full time work from home provide करून देण्याची गॅरंटी Jio company तुम्हाला देत आहे. ह्या जॉबकरिता सर्वात जास्त महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. 7700पेक्षाही सिटीमध्ये ही जॉब अवेलेबल असणार आहे. अप्लाय करण्यापूर्वी अर्निंग कॅल्क्युलेट करून बघूया. जर का तुम्ही महिन्याला डेली एक तास काम करत असाल तर तुम्हाला 3500 रुपये व 4 तास काम करत असाल तर तुम्हाला 14,000 रुपये व तुम्ही 8 तास डेली काम करत असाल तर तुम्हाला महिन्याला 28,000 रुपयापर्यंत अर्निंग होणार आहे. फॉर्म फिल करण्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब व नोटिफिकेशनला ऑल करा, कारण मी असे जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असते. ह्या जॉबकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या ग्रॅज्युएशनची आवश्यकता नाही. जर का तुमच्या 12 पास असला तरीसुद्धा तुम्ही ह्या जॉबकरिता एलिजिबल असणार आहात. तुमच्या फ्लेक्झिबल टाईममध्ये तुम्हाला जॉब करायची आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाईम सिलेक्ट करून जॉब करू शकाल.
तुम्हाला फॉर्ममध्ये सर्वात आधी नाव लिहायचे आहे, नंतर तुमची डेट ऑफ बर्थ लिहायची आहे, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचे आहे व नंतर ऑक्युपेशन सिलेक्ट केल्यानंतर तुमचं पिनकोड तुम्हाला घालायचे आहे. नंतर एक कोड येतो, तो घालायचा आहे. नंतर सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली एक व्हॉट्सअप नंबरमध्ये फॉर्म घेऊन जातो. तेव्हा तुम्हाला एक OTP मागतो. तुम्हाला OTP आताच द्यायचा नाही आहे, कारण लक्षात ठेवा, तुम्ही आताच फॉर्म फिल केलेला आहे, म्हणून कुठल्याही प्रकारची OTP इथं कोड तुमचं क्रिएट झालेला नाही, म्हणून तुम्हाला फिल करायचे नाही. तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी कॉल आल्यानंतर तुम्हाला तो कोड तुम्हाला सेंड करून द्यायचा आहे.
I hope तुम्हाला सर्व जॉब डिटेल्स चांगल्या प्रकारे समजले असेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर अप्लिकेशन फिल करून घ्या. नंतर तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये एक OTP मागणार आहे. घाबरू नका, OTP तुम्हाला लगेचच येणार नाही, कारण आपण आत्ताच जॉबसाठी अप्लाय केलेला आहे. इंटरव्ह्यूसाठी कॉल आल्यानंतर आपल्याला एक OTP मिळणार आहे. नंतर तो OTP fill करून तुम्हाला तिथं सेंड करायचे आहे. बेस्ट ऑफ लक. तुम्ही चांगल्या प्रकारे इंटरव्ह्यूसाठी तयारी करा. लवकरच ही जॉब तुम्हाला मिळण्याचे चान्सेस आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब व नोटिफिकेशनला ऑल ठेवा, कारण मी असेच जॉब अपडेट्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग भेटूयात नेक्स्ट अपॉर्च्युनिटीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय.